नमस्कार मंडळी, तर आता हिवाळा सुरू झालेला आहे आणि या सीझनला आपण वेगवेगळ्या प्रकारची लोणची करत असतो. तर आज आपण ना मिरचीचं लोणचं करणार आहोत. तर त्याकरिता मी अशा पोपटी रंगाच्या मिरच्या घेतलेल्या आहे, ज्या की थोड्या कमी तिखट असतात. तर त्याला पाण्याने स्वच्छ धुवून या पद्धतीने पुसून त्याचे देठ वगैरे काढून घेतले. नंतर कढईत सरसोचं तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि मिरच्या आपल्याला हव्या असेल त्या आकारामध्ये कापून घ्यायच्या. तेल गरम झालं की त्याला थंड करायला ठेवून द्यायचं. एका पॅनमध्ये सोप, जिरं, मेथी, मोहरी छान भाजून घ्यायची व मिक्सरला लावून बारीक करून घ्यायची. नंतर मिरच्यांमध्ये हळद, तिखट, मीठ, भाजलेला मसाला, तर हिंग, लिंबाचा रस, थंड करून ठेवलेलं तेल घालायचं. सगळे मसाले मिरच्यांना लागतील या पद्धतीने त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. शेवटी थोडी मोहरीची डाळ घालून त्याला परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तयार आहे आपलं मस्त झणझणीत असं मिरचीचं लोणचं. मला तर अगदी बघूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. तर हे लोणचं एक दिवस मुरू द्यायचं, म्हणजे त्याची चव अप्रतिम लागते. लोणचं पराठ्यासोबत किंवा वरण भातासोबतही खूप छान लागतं.
recipe आवडली असल्यास लाईक, शेअर व फॉलो करायला विसरू नका.
नमस्कार मंडळी, तर आता हिवाळा सुरू झालेला आहे आणि या सीझनला आपण वेगवेगळ्या प्रकारची लोणची करत असतो. तर आज आपण ना मिरचीचं लोणचं करणार आहोत. तर त्याकरिता मी अशा पोपटी रंगाच्या मिरच्या घेतलेल्या आहे, ज्या की थोड्या कमी तिखट असतात. तर त्याला पाण्याने स्वच्छ धुवून या पद्धतीने पुसून त्याचे देठ वगैरे काढून घेतले. नंतर कढईत सरसोचं तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि मिरच्या आपल्याला हव्या असेल त्या आकारामध्ये कापून घ्यायच्या. तेल गरम झालं की त्याला थंड करायला ठेवून द्यायचं. एका पॅनमध्ये सोप, जिरं, मेथी, मोहरी छान भाजून घ्यायची व मिक्सरला लावून बारीक करून घ्यायची. नंतर मिरच्यांमध्ये हळद, तिखट, मीठ, भाजलेला मसाला, तर हिंग, लिंबाचा रस, थंड करून ठेवलेलं तेल घालायचं. सगळे मसाले मिरच्यांना लागतील या पद्धतीने त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. शेवटी थोडी मोहरीची डाळ घालून त्याला परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तयार आहे आपलं मस्त झणझणीत असं मिरचीचं लोणचं. मला तर अगदी बघूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. तर हे लोणचं एक दिवस मुरू द्यायचं, म्हणजे त्याची चव अप्रतिम लागते. लोणचं पराठ्यासोबत किंवा वरण भातासोबतही खूप छान लागतं.
recipe आवडली असल्यास लाईक, शेअर व फॉलो करायला विसरू नका.
नमस्कार मंडळी, तर आता हिवाळा सुरू झालेला आहे आणि या सीझनला आपण वेगवेगळ्या प्रकारची लोणची करत असतो. तर आज आपण ना मिरचीचं लोणचं करणार आहोत. तर त्याकरिता मी अशा पोपटी रंगाच्या मिरच्या घेतलेल्या आहे, ज्या की थोड्या कमी तिखट असतात. तर त्याला पाण्याने स्वच्छ धुवून या पद्धतीने पुसून त्याचे देठ वगैरे काढून घेतले. नंतर कढईत सरसोचं तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि मिरच्या आपल्याला हव्या असेल त्या आकारामध्ये कापून घ्यायच्या. तेल गरम झालं की त्याला थंड करायला ठेवून द्यायचं. एका पॅनमध्ये सोप, जिरं, मेथी, मोहरी छान भाजून घ्यायची व मिक्सरला लावून बारीक करून घ्यायची. नंतर मिरच्यांमध्ये हळद, तिखट, मीठ, भाजलेला मसाला, तर हिंग, लिंबाचा रस, थंड करून ठेवलेलं तेल घालायचं. सगळे मसाले मिरच्यांना लागतील या पद्धतीने त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. शेवटी थोडी मोहरीची डाळ घालून त्याला परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तयार आहे आपलं मस्त झणझणीत असं मिरचीचं लोणचं. मला तर अगदी बघूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. तर हे लोणचं एक दिवस मुरू द्यायचं, म्हणजे त्याची चव अप्रतिम लागते. लोणचं पराठ्यासोबत किंवा वरण भातासोबतही खूप छान लागतं.
recipe आवडली असल्यास लाईक, शेअर व फॉलो करायला विसरू नका.